नमस्कार मंडळी, आजच्या भागाची सुरुवात होते सायली आणि अर्जुन काव्याने मिळवलेला मोबाईलमधला व्हिडिओ पाहताना. तो व्हिडिओ पाहताच सायलीला मोठा धक्का बसतो, कारण या सगळ्या प्रकारामागे नागराज काकाचं असल्यासारखं स्पष्ट होतं. सत्य समजल्यावर सायली पूर्णपणे हादरते, पण अर्जुन तिला धीर देतो आणि दोघंही ठरवतात की आता मागे हटायचं नाही. लगेचच अर्जुन इन्स्पेक्टर सावंत यांना फोन करून संपूर्ण माहिती देतो आणि सुमन काकूचा मोबाईल नंबर पुन्हा एकदा ट्रेस करण्याची विनंती करतो. दुसरीकडे नागराज सुमनला भेटायला गेलेला असतो. तो तिला खाण्यासाठी जबरदस्ती करतो, पण सुमन ठामपणे नकार देते. ती स्पष्ट सांगते की त्याच्या हातचं काहीही घेण्यापेक्षा उपाशी राहणं तिला मान्य आहे. यावर नागराज संतापतो आणि तिला धमकावू लागतो. मात्र सुमन अजिबात घाबरत नाही. ती त्याला ठणकावून सांगते की योग्य वेळ आल्यावर ती सगळं जगासमोर उघड करणार आहे. सायलीमुळेच आपल्याला हे धाडस मिळालं आहे हे नागराजला कळून चुकतं आणि त्यामुळेच तो अधिक चिडतो. अखेर तो सुमनला तेथेच बंद करून निघून जातो. इकडे घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतो. सगळ्या सख्या मैत्रिणी आलेल्या असतात. सायली सगळ्यांचं मनापासून स्वागत करते, वाण देते, पण तिचं लक्ष मात्र नागराजच्या अनुपस्थितीकडे असतं. त्याचवेळी अर्जुन आणि सायलीला सुमन काकूंबद्दल वाढती चिंता सतावत असते. दरम्यान सुमनला तिथे लपवून ठेवलेला मोबाईल सापडतो. तोही काही क्षणांसाठी चालू करते, जेणेकरून लोकेशन ट्रेस होईल. मात्र नागराजला संशय येतो आणि तो मोबाईल पुन्हा तिच्याकडून हिसकावून घेतो. तिचे हात घट्ट बांधून ठेवतो आणि बाहेर गुंडांना पहारा ठेवायला सांगतो. इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला फोन करून सांगतात की लोकेशन मिळालं आहे. अर्जुन लगेच तेथे जायला निघतो, पण सायली त्याला एकट्याला जाऊ देत नाही. मागचा अनुभव आठवून ती ठाम राहते आणि दोघंही एकत्र निघतात. घरात संशय येऊ नये म्हणून सायली वाणाचं सामान आणायचं निमित्त करते. दुसरीकडे प्रिया आपल्या पहिल्या संक्रांतीवरून नाराज असते आणि ती अश्विनवर राग काढत असते. अश्विन मात्र शांतपणे उत्तर देतो आणि कामावर निघून जातो. सायली आणि अर्जुन दिलेल्या लोकेशनवर पोचतात. तिथे नागराज गुंडांना सूचना देऊन निघून गेलेला असतो. थोड्या वेळाने गुंडही तिथून दूर जातात. संधी साधून सायली आणि अर्जुन आत तपास करतात. एका बंद खोलीतून आवाज येतो आणि सायली जोरात हाक मारते. आतून सुमन काकूंचा क्षीण आवाज येतो आणि दोघांना खात्री होते की ते आतच आहेत. तेवढ्यात गुंड परत येतात आणि सायलीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. अर्जुन त्यांना रोखतो. जोरदार झटापटी होते. सायलीही धाडस दाखवत एका गुंडावर वार करते. अखेर दोघेही गुंड बेशुद्ध पडतात. चावी फेकली गेलेली असते, पण अर्जुन जोरात दार फोडतो आणि सुमन काकूंना बाहेर काढतो. सुमनची अवस्था पाहून सायली आणि अर्जुन हादरतात. त्यांनी तिला ताबडतोब घरी आणलेलं असतं. सुमन सगळ्यांसमोर नागराजचं नाव घेते. नागराज आणि प्रिया हे दृश्य पाहून पूर्णपणे गोंधळून जातात. सायली आणि अर्जुनच्या चेहऱ्यावर समाधान असतं, कारण त्यांनी सुमन काकूंची सुटका केलेली असते.
तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा रिव्ह्यू चॅनलवरचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये तुमचं मत कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही तुमच्या आयुष्यातला अनमोल वेळ देऊन माझ्या चॅनलवरचा रिव्ह्यू व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे मित्रांनो. असंच चॅनलशी जोडलेले राहा. मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद मित्रांनो. चला भेटूया पुढच्या भागामध्ये.